हे जे चारकोल रॉट आहे याच्यावर चांगल्या पद्धतीने आपल्याला आलेले पाहायला मिळते. असे बरेचसे शेतकरी माझे आहेत जे पारशिवनी विभागातले आहेत. पारशिवनी विभागात मी याचा डेमॉन्स्ट्रेशनही केलेला होता, त्याचे रिझल्ट खूप चांगले आले. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण सोयाबीन या पिकामध्ये उभे आहोत आणि सोयाबीन या पिकामध्ये तुम्ही सध्याची जी कंडिशन बघत असाल की बरेचसे शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक आता शेंगावस्थेत आहे, शेंगा लागायला सुरुवात झालेली आहे आणि थोड्या प्रमाणात फ्लावरिंगही आहे. पण शेतकरी मित्रांनो, एक जबरदस्त आपण म्हणू शकतो की उत्पादन घेण्याचा ताकदीच शेतकरी असतो, पण काही ना काही अडचणी शेतकऱ्याच्या मागे असतातच. त्यातली एक शेतकरी मित्रांनो अडचण म्हणजे चारकोल रॉट हे एक बुरशीजन्य रोग आणि त्याचबरोबर जे काही आपण म्हणत असतो की येलो मोझॅक. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीन या पिकामध्ये सध्या येलो मोझॅक आणि चारकोल रॉट अशी समस्या आपल्याला पाहायला मिळतात. पण शेतकरी तिकडे कन्फ्युज होतो की नेमकं चारकोल रॉट आहे की येलो मोझॅक आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही हा वेगवेगळा कन्सेप्ट आहे. म्हणजे जे चारकोल रॉट आहे हा बुरशीजन्य रोग आहे आणि जो आपण येलो मोझॅक म्हणत असतो ना, तो आपल्याला जे काही पांढरी माशी आहे तो पसरवत असतो, तो व्हायरस आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, या दोन्हीमध्ये आपण काय करत असतो ना, चुका करत असतो समजण्यासाठी आणि आपण जे नाही पाहिजे त्या औषधी स्प्रे करत असतो आणि आपण अपेक्षा करतो की आपल्याला रिझल्ट भेटतील, असं बिलकुलही नाही. जर तुमच्या पिकामध्ये जर तुम्हाला चारकोल रॉटची समस्या पाहायला मिळत असेल ना शेतकरी मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला एक जबरदस्त मी कॉम्बिनेशन सांगतो, कारण या कॉम्बिनेशनचा वापर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि त्यांना त्यापासून चांगल्या पद्धतीनं फायदा सुद्धा झालेला आहे. आणि त्यांच्या पिकामध्ये जे काही चारकोल रॉटमध्ये होणाऱ्या ज्या समस्या आहेत ना, ज्यामध्ये काय होते ना, सुरुवातीच्या काळात जसं आता सोयाबीनचं पीक आहे, सोयाबीनचे पानं आपल्याला पिवळे झालेले पाहायला मिळतात. कालांतराने हे जे पानं आहे ना हे सुकल्या जाते आणि अख्खाचा अख्खा झाड सुकल्या जाते आणि असे थिगर थिगर म्हणजे असं स्पॉट पडतात. जसं आपला एक एकराचा स्पॉट आहे, ते इथं स्पॉट पडल, तिथं स्पॉट पडल, हे असे आपल्याला चारकोल रॉटचे पाहायला मिळतात आणि कालांतराने ते सुकून पूर्णपणे गळत असतात. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जे काही पिवळट पानं पडत असतात ना, पानावर स्कॉर्चिंग आलेली पाहायला मिळते, हे आपल्याला येलो मोझॅक किंवा जे काही तुम्ही पांढऱ्या माशीद्वारे प्रसार होतो ना तो व्हायरस आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला समजण्यामध्ये आपण असमर्थ ठरत असतो आणि आपण पांढरी माशीसाठी वेगवेगळ्या उपाययोजना, चांगले चांगले कॉम्बिनेशन स्प्रे करत असतो, पण आपल्याला रिझल्ट भेटत नाही, कारण आपल्या पिकामध्ये असते चारकोल रॉट. तर शेतकरी मित्रांनो, चारकोल रॉटचं जर तुम्हाला नियंत्रण करायचं असेल ना, तर तुम्हाला बाजारात बरेचसे बुरशीनाशक उपलब्ध आहे, पण त्यांचे म्हणावे तसे रिझल्ट शेतकऱ्यांना आलेले नाहीत किंवा आलेही असेल तर ते नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला चारकोल रॉटचे नियंत्रण तुम्ही कोणत्या बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे केलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो जे शेतकऱ्यांचे अनुभव आहे, ज्यामध्ये भूमी ॲग्रोचं जे काही टार्गेट नावाचा एक बायोफंगिसाइड आहे शेतकरी मित्रांनो, त्याचे रिझल्ट या फंगिसाइड म्हणजे हे जे चारकोल रॉट आहे याच्यावर चांगल्या पद्धतीने आपल्याला आलेले पाहायला मिळते. असे बरेचसे शेतकरी माझे आहेत जे पारशिवनी विभागातले आहेत. पारशिवनी विभागात मी याचा डेमॉन्स्ट्रेशनही केलेला होता, त्याचे रिझल्ट खूप चांगले आले. आपल्याला काय करायचं आहे ना शेतकरी मित्रांनो, टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर जर आपण फवारणीद्वारे करत आहोत तर आपल्याला इथे 25 ग्राम, जास्तीत जास्त आपल्याला 20 लिटरचे पंप असेल तर 30 ग्रामपर्यंत करायचा आहे. आणि एकंदरीत जे काही आपलं सोयाबीनचा प्लॉट आहे त्यामध्ये शेवटची जर फवारणी करणार असाल ना, तर त्यामध्ये आपल्याला याचा वापर तिकडे नक्कीच करून घ्यायचा आहे. याचा वापरीमुळे आपल्याला अवघ्या एका आठवड्यातच त्या जे काही चारकोल रॉटचे फंगस आहे ना, त्याच्यावर चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेलं पाहायला मिळते. म्हणजे जर एखादी स्पॉट जर पडलेला असेल तर तिथेच थांबत असतो, म्हणजे त्याचा प्रसार खूप जास्त मोठ्या प्रमाणात होत नाही, जेणेकरून शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान होत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे कोणते बुरशीनाशक वापरत असाल, जेणेकरून तुम्हाला फायदा झाला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नाही तर तुम्ही टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर नक्कीच आपला हे जे आता येणारी जी फवारणी आहे जे तुम्ही करणार आहात त्यामध्ये नक्कीच करून बघा. जर तुमच्या पिकामध्ये चारकोल रॉट असेल तर असं एकंदरीत तुम्ही फवारणी करू शकता आणि नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा, कारण चारकोल रॉट आणि येलो मोझॅकमध्ये बरेचसे शेतकरी संभ्रम करत असतात, त्यांना म्हणावं त्या पद्धतीने याबद्दल माहिती नसेलच किंवा ते अवेअर नसेल, म्हणून हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा आणि नक्कीच आमच्याशी असेच जुळून राहा. धन्यवाद.